आता एक मोठी बातमी येते यवतमाळमधून. यवतमाळच्या Pimpal-khuti येथील एका सहा वर्षीय मुलाचा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मुलाची तब्येत बिघडल्याचा दावा कुटुंबियांनी केलाय. या औषधाचे नमुने अन्न व औषध विभागानं घेतलेले आहेत. खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना मुलाची प्रकृती अचानक बिघडली. मुलाला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं, तिथे त्याच्यावर उपचार सुरू झाले, मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Nilesh phalke आपल्या सोबत आहेत. निलेश, काय माहिती आहे या संदर्भात?
निश्चितच कफ सिरपमुळे मध्य प्रदेशात जे बालकांचं मृत्यूचं जे घटना घडली आहे ते प्रकरण ताजं असतानाच Yavatmal जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील पिंपळ Pimpal-khuti येथील एक सहा वर्षीय मुलाचा या Cough syrup सर्दी खोकल्याच्या औषधामुळे मृत्यू झाला. तर सात ऑक्टोबरला त्याचा मृत्यू झाला. त्याला सुरुवातीला खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र डॉक्टरनी ते औषध बदलून दिलं. नंतर पुन्हा दोन दिवसांनी तो दवाखान्यात पुन्हा रेफर करण्यात आलं, मात्र तिथे गेल्यानंतर त्याचा एकदम त्याला त्रास व्हायला लागला आणि त्यामुळे पुन्हा त्याच डॉक्टर खाजगी रुग्णालयात नेल्यानंतर त्यांनी सरकारी दवाखान्यात त्याला रेफर करण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला.
हम्म हम्म
या घटनेनंतर जिल्हा अन्न औषधी प्रशासन विभागाकडून जिल्हा रुग्णालयातील मेडिकल आणि खाजगी रुग्णालयातील मेडिकल या दोन्ही ठिकाणातील जे औषधं त्याला Cough syrup देण्यात आले त्याचावाला तपासणीसाठी घेण्यात आला आहे आणि अजून त्या म्हणजे तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे, मात्र त्याचा अहवाल अजून यायचा आहे.
निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य.